हॅलो, नमस्कार, मी शारदा. तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे Sharada Marathi Vlogमध्ये. माझ्या सर्व ताई दादा मैत्रिणींना श्री स्वामी समर्थ. आजचा वार आहे रविवार आणि दुपारचे वाजले आहे 1:30. तर 1:30च्या पुढे व्हिडिओला सुरुवात केलेली आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. घराचं काम शेवटच्या टप्प्यात चालू आहे, तर मेन दरवाजे आणि बेडचे दरवाजे बनवायचे आहे, तर तेच आम्ही डिझाईन बघत आहोत आणि ही डिझाईन आहे ना घरीच बघतोय. तर माझे माझे मेहुणे आलेत, म्हणजे भाऊजी आले, योगिताचे मिस्टर, तर त्यांचेच जोडीदार आहेत, जवळचे रिलेशनमधले, तर ते बनवतात दरवाजे वगैरे आणि त्यांच्याही घराचे त्यांनीच बनवले. तर त्या काकांना घेऊन आलेत. तर हे बघा, इथं दरवाजांची डिझाईन वगैरे बघायचे काम चालू आहेत. साहेबांजवळ बसले ते माझे मेहुणे आणि त्यांच्या शेजारी बसले ते काका दरवाजे बनवणार आहेत. त्या काकांचं नाशिकमध्ये भगूरला शॉप आहे, दरवाजे वगैरे ते बनवतात. चौकटी पण त्या काकांकडूनच आम्ही घेतल्या सागाच्या आणि भाऊजींनीच त्या चौकटी वगैरे चॉईस केल्या. आता दरवाजे पण बनवायचे आहे, तर तेच घेऊन आले ते काकांना. डायरेक्ट बुकच घेऊन आले. जो तुम्हाला दरवाजा पाहिजेत असेल तो म्हणे चॉईस करा, बुक राहू द्या आणि चॉईस करा. तर म्हटलं आत्ताच काय आहे ते बघून आणि चॉईस करून टाका. एवढे डिझाईन बघता बघता चॉईस करता करता तर जेवणं वगैरे झाले, स्वयंपाक बनवला होता. कालच त्यांना फोन करून सांगितलं होतं का जेवायला इकडंच या. 12:30 1 वाजला होता त्यांना यायला. आल्यानंतर मग जरा वेळ बसले, 2 वाजता जेवण वगैरे झालं, दरवाजांची चॉईस वगैरे झाली, सर्व काही फ्लॅट वगैरे बघून आले. आणि आता आहे ना ते घरी जायला निघाले. 3 वाजले. तर हे म्हणे का एवढे उन्हात जाऊ नका, जरा 5-6 वाजता जा. पण म्हणे नाही, कामं आहेत घरी, दिवाळीची खरेदी वगैरे करायची आहे, तर निघाले आता जायला. डिकीशिवाय गाडीला मजाच नाही. मग काही सामान वगैरे.
गावात गेलो ना.
भाऊजी, मग यांचं घड्याळ घेऊन या.
हो.
तिथं नाव सांगा यांचं, त्यांच्या कम्प्युटरला असेलच ना त्यांची. नाही, गावात जाणार आहे तर मग आठवणी ना घड्याळ आणा.
100%.
हां हां, झालं. टेप घेतला का काका? टेप घेतला तुमचा? हां, चाल चल.
या तुम्ही आता नाशिकला.
हा, निघायचं.
कपडे एवढे धुवून झाले, अजून बाकीचे कपडे धुवायचे आहेत. तर आता हे कपडे ना मी हातानं धुणार आहे, साड्या आहे. मशीनने माझं खूप काम हलकं केलं. सर्व काही बिछाना मी धुतल्यानंतर आज म्हटलं मशीन चला फक्त चालू करून त्याच्यात लिक्विड टाकलं आहे आणि म्हटलं चालू करून आणि व्यवस्थितपैकी स्वच्छ धुवून घेऊ. तर आता नाही तर रिकामा मशीन मी स्वच्छ धुण्यासाठी लावून दिलं आहे. त्याची पण धुलाई झालीच पाहिजे, साफसफाई त्याची झाली पाहिजे. किचन ट्रॉल्या बघा किती खराब झाले आहे, तुम्हाला त्याच्यावर डाग वगैरे दिसत असतील बघा, हँडल वगैरे ना तिथून बघा कसे डाग पडलेत. तर आता ना मी त्याच स्वच्छ करायला घेतल्या, तिकडच्या पुसल्या आहेत त्या बघा किती छान निघाल्यात. फॅन चालू केला आहे त्याच्यामुळे लगेच त्या वाळल्यात पण. बघा किती सुंदर मस्त अशा आतून बाहेरून पुसून काढल्या आहे. हा कप्पा राहिला होता पुसायचा, पिठाच्या डब्याचा कप्पा आहे, तो पण स्वच्छ पुसून घेतला. बघा किती छान निघल्यात. अजून पुसती आहे, इकडच्या बाकी आहे आणि ही एक बाकी आहे. क्रॉकरी युनिट पूर्ण आवरायचं बाकी, म्हणजे पुसून काढायचं बाकी आहे. भांडे घासून आणि उन्हामध्ये वाळत ठेवले, म्हणजे वाळल्यानंतर लगेच ट्रॉल्यांना लावून देता येतील. कपडे इथं वाळत टाकलेत, धुतलेले कपडे वाल कंपाऊंडावरच टाकलेत वाळत, म्हणजे पटकन वाळल्यानंतर घड्या पण घालता येतील. आता मी तुम्हाला जवळून दाखवते किती छान किचन ट्रॉल्या निघाल्यात, हँडल वगैरे एकदम मस्त निघालेत. आणि नुसतेच हँडल वरची बाजू नाही तर इकडे बघा इकडच्या आतली बाजूसुद्धा तुम्हाला मी दाखवते, एकदम स्वच्छ घासून काढले आहे का घाण किंवा काही, एकदम मस्त निघाल्यात. आणि हे थोडंफार आहे ना तुम्हाला दिसत असेल व्हाईट व्हाईट, तर कलरचं आहे, कलरचं काम केलेलं आहे ना त्यावेळेसचं. तर म्हणजे वरचीच बाजू पकडायची तीच नाही तर इकडची खालची बाजूसुद्धा बघा थोडीसुद्धा डाग वगैरे नाही. खूप मस्त जशा घासल्या तशा ट्रॉल्या निघतात. सर्व काही ट्रॉल्या छानपैकी आवरून ठेवल्यात.
इथं बघा, सर्व घरातलं जे भंगार वगैरे होतं ना, ते सगळंच काढलंय आणि हे सर्व भंगारमध्ये द्यायचंय. ही रद्दी बघा, माझे दीदी आधीचे वह्या पुस्तकं बघा किती आहेत. हे सर्व वह्या पुस्तकं आहे. हे बॉक्समध्ये पण सर्व वह्या पुस्तकं आहे. आणि हे बघा, हे सगळं इथं लोखंड वगैरे आहे, पुष्टे टाईल्सचे वगैरे, हे सर्वच देऊन टाकायचं आहे भंगारमध्ये. हे बघा, इथं पण वह्या पुस्तकच आहे दिदी आधीची रद्दी त्यांची. किती हे उगीच घरात ठेवून काय उपयोग नाही. तर मग म्हटलं चला, दिवाळीच्या निमित्ताने ना सर्व काही घरदार एकदम स्वच्छ होऊन जातं आहे. इकडची बघा, सर्व काही साफसफाई केली, JCB लावला होता, सगळं मोकळं मोकळं झालं आहे, छान दिसायला लागलं. असं वरती रस्त्याच्या बाजूने टाकलं म्हणजे ना ते रस्त्यामध्ये खाली गाड्या येऊन जाऊन बसून जाईल. आणि मग नंतर ह्या गोण्या वगैरे आहेत ना, ह्या जाळून टाकू. हे बघा, इथं पायपाचा तो इथं भंगारची गाडी बोलवली आणि होतं नव्हतं घरात आत बाहेर सर्व काही भंगार आहे ना देऊन टाकलं. प्लास्टिक वगैरे घराच्या आजूबाजूला, आता घराचं काम झालं ना तर भरपूर लोखंड वगैरे पडलेलं होतं, प्लास्टिक, पायपाचे तुकडे वगैरे. तर मग म्हटलं ते देऊन टाकू, म्हणजे घराच्या आजूबाजूचा परिसर पण एकदम स्वच्छ. एक मजूर कामावरती आज होता, तर त्यांनी घरातलं वरचे नवीन फ्लॅटचं वरचं सर्व काही आजूबाजूचं जे प्लास्टिक लोखंड भंगार होतं ना तेवढं काढलं आणि मग देऊन टाकलं. तर आता संध्याकाळची वेळ आहे, म्हणजे जेवणं वगैरे झाले आणि मी बसले इथं उशा बनवत. तर आज आहे ना उशा वाळत घातल्या होत्या आणि माझ्याकडे ना भरपूर उशा आहेत आणि हे 4 कवर आहे ना हे ठेवून दिलेले होते नवीन. तर मग मी आहे ना उशा बनवल्यात. तर ज्या मोठ्या उशा होत्या ना त्यांच्यामधला कापूस काढला आणि पुन्हा 4 उशा बनवल्या, अशा लहान 6 उशा झाल्या आहे. तर बघा मस्त अशा उशा बनवून झाल्या, त्या कवर असेच ठेवून दिलेले होते. खूप दिवसापासून हे काम करायचं होतं पण योगच येत नव्हता. प्रत्येक गोष्टीचा योग यायला लागते, वेळ यायला लागते, तेव्हाच ते कामं होतात. बघा सोफ्यावर किती छान उशा दिसतात आणि कवर शिवलेलेच होते पण ते ठेवून दिले होते. मग म्हटलं चला त्या निमित्तानं उपयोगात तरी येतील. मोठ्या भरपूर उशा आहेत तर त्याच्यातलाच कापूस काढून आणि हे बनवले. रात्रीचे 10:15 वाजले. इथं मी बाहेरचं सर्व काही साफसफाई करून <laughs> धुवून काढले घराच्या चारही बाजूचं छान असं धुवून काढली फरची. कसं म्हटलं घरातलं तर सर्व काही कामं आवरलेत, घर एकदम स्वच्छ झालंय. लाईटी बंद केल्या होत्या मी, म्हटलं आता घरात जाते. तर घरातले सगळेच कामं तर एकदम छानपैकी आवरून झाले, घर वगैरे क्लीन झालं. इकडची लाईटी चालू करते.
बाहेर एवढी धूळ होती आज, इकडे JCB लावला होता ना, तर ती पण धूळ आणि अशी पण इकडे भरपूर धूळ झाली होती. तीच घाण आहे ना घरामध्ये हवेने जायची, त्याच्यामुळे ना मग मी आज बाहेरचं सर्व काही धुतलं आधी. आणि हे मुलं तर मला भांडत होते का नको कशाला आवरते, हे पण म्हणे नको राहू दे, कशाला करते, तुला लय दमायची सवय आहे, हौस आहे. पण मग हीच सर्व काही धूळ दारा खिडक्यांमधून आहे ना घरात जायची. मग म्हटलं नको चला छानपैकी सर्व काही बाहेरचं धुवून काढू, म्हणजे घर पण मध्ये व्यवस्थित स्वच्छ राहील. तर बघा किती छान वाटतंय, धुतलं तरी छान वाटतंय. अजून ही फरची ॲसिड टाकून धुवायची आहे, म्हणजेच त्या फरचीसारखी निघेल. अजून काही ॲसिड टाकून धुतलेली नाही, मग दिवाळीच्या आधी धुतात किंवा दिवाळीच्या नंतर काही सांगता नाहीत. आणि गाड्यांची शिटांवर आहे ना गोणी टाकल्यात, मांजर येऊन आणि बसते. हे बघा कशी शिटं फाडून टाकले तिने. तर बाहेरच्या मांजरी असतील ना त्या रात्रीच्या येऊन बसत असतील. तर दोन्ही गाड्यांची शिटं आहे ना खराब केलेत, त्याच्यामुळे ना मग म्हटलं चला अशी शिटांवरती गोणी टाकून आणि शीट झाकून तरी ठेवू, एकदम भारी वाटतंय. आज तर दिवसभर बाहेर खूप धूळ होती, आता उद्या सकाळी झाडून काढील. हे आणि मुलं म्हणे तुला खूप दमायची हौस आहे, सारखी काम काम करते, तुला कंटाळा वगैरे येतो का नाही कामाचा? पण मग हे काम केलं नाही तर ते तसंच राहील आणि तसंच असलं तर ते पुन्हा खराब पण दिसतं. हे सगळं काही काढायचं आहे, इथला हा पसारा बाहेर जाता घरातलं तर सगळंच झालं आहे आवरून. आणि गार्डनमध्ये झाडांना पाणी पण सोडून दिलं होतं. हां देते, आले आले. चला आता इथं आहे सर्व फ्लॅटचे मीटर, अजून बाकीचे पण फ्लॅटचे मीटर बसतील जिन्याच्या खाली. कपाटाला कलर द्यायचा आहे. सर्व ताई दादा मैत्रिणींना गुड मॉर्निंग, श्री स्वामी समर्थ. आजचा वार आहे सोमवार, तर रविवार आणि सोमवारचा एकत्र व्हिडिओ बनवला आहे. तर इथे ना मी आता घेतले कपडे धुवायला, मस्त बाहेर ऊन पडलं आहे, तर मग म्हटलं चला कपडे धुवून घेऊ, पुन्हा मला ऑफिसला जायचं आहे. काही कपडे इकडं धुवून वाळत घातलेत, मशीनला पिळले म्हणजे पटकन वाळून आणि त्यांच्या ना घड्या घालता येतात. दोर बांधलेले ना कपडे वाळत घालायला, ते आता सोडून घेते, संध्याकाळी सोडील. हाताने कपडे धुतले आणि मशीनला पिळायला लावलेत. ऑनलाईन पार्सल आलं आहे, कॅन्डल मागवले होते, आता दिवाळीमध्ये लावायला लागेल ना, मेणाच्या असतात त्या. 50 आहेत. आता मुलांनीच मागवले होते, त्याच्यामुळे ते किती रुपयाचे आहे ना मला पण नाही सांगता येणार. तर आता आपण फोडून बघू कशा आहेत, बघते.
हे बघा, 50 आहेत, बघूया. बापरे, हे खूपच छोटं आहे बघा यांची साईज. आणि मी तुम्हाला आहे ना माझ्या ज्या जुन्या आहे ना मागच्या वर्षीच्या त्या दाखवते. यांची साईज बघा किती बारीक आहे. हा बॉक्स आहे मागच्या वर्षीच्या कॅन्डलचा. तर बघा ते किती मोठे आहेत साईजला बघा, लगेच फरक समजतो, एकदम लहान आहेत. आणि हे बघा किती मोठी याची साईज, लगेच समजतंय. हे खूप छान आहे, हे नाही मला आवडल्या, पण ठीक आहे आता चला दिवाळी आहे, रिटर्न करून पण उपयोग नाही, असू दे. कपडे धुवून उन्हामध्ये वाळत घातले. आता मी घेतले गालीचे, 2 गालीचे आहेत धुवायला आणि 3 सतरंजा, मोठ्या मोठ्या सतरंजा आणि गालीचे पण मोठे आहेत. 2 सतरंजा नवीनच आहेत त्या, म्हणजे अजून वापरलेल्याच नाही, तर त्या नाही धुतल्या. पण ह्या सतरंजा ज्यावेळेस गणपती बाप्पा बसले होते आणि घरात भजन होतं ना, तर त्यावेळेस खाली अंथरल्या होत्या, त्याच्यामुळे आता ना त्या धुवून टाकते. आजचा शेवटचा दिवस बिछाना धुण्याचा, सर्व काही बिछाना धुतला. इथं यांच्या ऑफिसची बॅग पण धुवून टाकली. ते म्हणे बॅग धुवून ठेव म्हणजे ऑफिसला न्यायला. हे बघा 2 गालीचे होते आणि 3 मोठ्या मोठ्या सतरंजा होत्या. 2 तर सतरंजा वापरेल नाही, मग त्या नाही धुतल्या, पण हे वापरल्या होत्या. मग म्हटलं चला धुवून टाकू. तर झाला आज शेवटचा दिवस होता बिछाना धुवायचा. आता चला घरात काय काम आहे बघते, घरात भरपूरच काम आहे अजून. फरची पुसायची बाकी आहे, तर फरची पुसायच्या आधी म्हटलं खिडक्यांच्या काचा पुसून घेते, पाण्याने पुसायला लागतील आणि पडदे पण लावायचे आहेत. तर त्या खिडक्यांना आहे ना पडदे, तर पडदे धुवून ठेवेल होते, फक्त लावायचे बाकी होते. म्हटलं काचा पुसल्यानंतरच पडदे लावून देऊ. तर आता आहे ना झटकून वगैरे घेते, म्हणजे थोडेफार काही जाळं वगैरे असेल ना ते खाली पडेल आणि जिनावरतून पुसून येते, त्याच्यानंतर खाली फरची पुशील. इथं टॉयलेट बाथरूमची टाईल्स स्वच्छ घासून झाले, नळ पण एकदम मस्त घासले बघा, नळ किती छान निघालेले आहेत जागवार कंपनीचे. आणि ते घासले ना का जसे घासले तसे ते नळ निघतात बघा, किती मस्त नळ निघले. खिडक्या सर्व खोलून आणि साफसफाई खिडक्यांची करायची, त्याच्यामुळे त्या काचा काही धुतल्या नाही, त्या तशाच ठेवल्यात. इकडचं पण सर्व काही व्यवस्थित स्वच्छ घासून टाईल्स वगैरे काढली बघा. हे वरचं पण सगळं आवरून ठेवलं, जे काही लागणारच आहे ते ना ते असं ठेवलेलं आहे. फरची पुसली, फॅन चालू करून दिलाय, फरची वाळू राहिले बघा, मस्त अशी फरची पुसून झाले.
आणि टॉयलेट बाथरूमची टाईल्स घासली तर बल्बला थोडंफार पाणी लागलं असेल तर ती झगमग झगमग होऊ राहिलेत बल्ब सगळे इथून तिथून इकडनं सगळी काही छान असा जिना पण पुसून काढला आहे. हॉलचा आणि किचनच्या ओपन स्पेसमधला हा दोरीचा पडदा आहे ना आज धुतला होता, तर आता आहे ना तो लावून देते आणि मी व्हिडिओचा एंड करते. कसा वाटला आजचा व्हिडिओ कमेंटमध्ये नक्कीच सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, चॅनलला सबस्क्राईब करा. लवकरच नवीन व्हिडिओ घेऊन येईल. तोपर्यंत सर्वांना बाय बाय. श्री स्वामी समर्थ. शुभरात्री.